शासनाचे सरकारचे आदेश असताना, GR असताना देखील सिडको प्रशासनातले अनेक कर्मचारी आपलं ओळखपत्र परिधान करत नाहीत. या विरोधामध्ये सजग नागरिक मंच यांनी या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे प्रशासनाला जाग आलेली आहे. खरं तर GRचा आदेशाचं पालन यांनी केलं पाहिजे, तसं न करता समज ज्येष्ठ नागरिक त्याचबरोबर या नागरिक मंचाचे सदस्य यांना या ठिकाणी सहभाग नोंदवून उपस्थिती द्यावी लागते. हे खरं तर दुर्दैव आहे. सातवा वेतन हवा आहे, पगारातला आनंद हवा आहे, परंतु वेळेत उपस्थित राहायचं नाही आणि मनमानी कारभार करायचा, अशा प्रकारची.
दिले असेल तरच टाकणार.
हे बघा उत्तरं कशी आहेत बघा. ऑडिट म्हणजे इतरांना, नागरिकांना, सामान्य नागरिक म्हटलं मला आज जायचं त्याला अडवणार, पण इतर मात्र अशा प्रकारे ऑडिटला चाललो, अमुक चाललो, अनेक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. खरं तर ओळख कशी करणार की सरकारी कर्मचारी कोण, दलाल कोण? सर्वात मोठा भ्रष्ट कारभार. माझं चालू आहे GPS live लोकेशनमध्येच चाललं आहे.
तुमचा टायमिंग किती आहे? ऑफिसचा टायमिंग किती आहे?
ऑफिस टाइम म्हणजे 9 ते 10, 10 ते 5.
10 ते 5, 9:30 ते 5:30 सांगितलंय.
हे बघा, या ठिकाणी खरं तर सुरक्षा रक्षकांना वेळ माहीत नाही. सुरक्षा रक्षकांना वेळ माहीत असणं गरजेचं आहे. अवेळी लोक आतमध्ये येतील, अवेळी बाहेर जातील, मग सुरक्षा कशी? त्यांचे मुख्य अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
9:30 वाजता तुम्ही RTI मध्ये माहिती दिलेली मला.
माहिती दिलेली आहे 9:30 वाजता, सुरक्षा कर्मचारी सांगतात 10 वाजता.
वेळ आहे. अर्धा तास नाही. आणि
पगार घेताना 1 रुपया कमी घेत नाही ते. अशा प्रकारे 365 दिवसापैकी एक दिवस वेगवेगळ्या ठिकाणच्या संस्थांनी, ज्येष्ठ नागरिकांनी एक दिवस दिला पाहिजे.
चौकशी हे सरकारी कार्यालय, मी मालक आहे ह्या कार्यालयाचा. मी मालक आहे, मी मालक आहे.
आपण पाहतोय या ठिकाणी नागरिकांची अडवणूक आणि वादावादी आपण पाहायला बघतोय.
हे सरकारी कार्यालय.
आरोपी आहे काय? आरोपी आहेत का आम्ही?
आम्हाला.
आम्ही मालक आहे.
हा? आम्ही काय चोर आहेत का?
आम्हाला तुम्ही
शासकीय कर्मचारी वेळेत यावे एवढी फक्त इच्छा व्यक्त केल्यानंतर अशा प्रकारे ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
व्हिजिटर आम्ही कारवाई करायची करा.
हे कोणी ठरवलं? आम्हाला विचारलं? आम्हाला विचारलं?
हा, आम्हाला विचारलं तुम्ही व्हिजिटर आहे का कोण आहे?
पब्लिकला कोणी विचारलं? पब्लिकला कोणी विचारलं का की किती टायमिंग पाहिजे? म्हणजे आम्ही आमचे कामधंदे सोडून येणार होतो का?
हा, नाही, नाही, चला. तुम्ही अडवू शकत नाही. तुम्ही नाही, आम्हाला तुमचे व्हिडिओ काढायचे, तुमचे बायोमेट्रिक. हो, चला चला सगळे या. नाही, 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 नाही. नाही, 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 तुम्हाला सांगा, सांगा.
हे पहा, ज्येष्ठ नागरिकांना देखील अशा प्रकारे अडवणूक होते.
कार्यालय तुमचा वेळ नाही चालणार नाही.
काय
नियम काय ते सांगा आम्हाला. तुम्ही आम्हाला ऑफिस बघू द्या ना, काय अर्थ नाही काय नाही नियमानुसार.
तुम्ही मोजक्या लोकांना अलाउड करा पाहिजे तर मोजके लोक अलाउड करा, पण करा ना. 2 पाठवा, 5 पाठवा, तपासणी झाली पाहिजे ना. मी पत्रकार आहे, मला बातमी कव्हर करायला आलो मी, मला बातमी कव्हर करायला लागेल ना. मग का
लोक नसणार हे तर नेहमीच चाललंय.
तुमच्या लोकांना शिस्त लागली पाहिजे म्हणून आलेत फक्त, बाकी काय थोडी अपेक्षा आहे. यापैकी एकही माणूस चुकीच्या अपेक्षेचा नाहीये.
कसे वेळेवरती येता? लोकांनी पण वेळेवरती आलं पाहिजे. बस. तुम्ही येता की नाही? मग ते का नाही, त्यांना का नाही वेळ? वेळ सगळ्यांना सेम असली पाहिजे.
बायोमेट्रिक मध्ये पगार वेळेवर घेता की नाही? शासनाच्या सेवा वेळेवर करा, एवढी फक्त इच्छा आहे.
आम्ही
नाही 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 नाही, व्हिजिटर नाही, हे नागरिक. अहो
सुर्वे साहेब, आम्ही कुठल्याही कामाला चाललो नाही आहोत. आम्ही फक्त RTI मध्ये त्याचं फक्त आम्ही स्टडी करतो.
कोणत्याही कामाला नाही. तुम्ही मोजके प्रतिनिधी पाठवा ना पाहिजे तर. तुम्ही 2 पाठवा, 4 पाठवा.
बरोबर, विचारा मॅनेजमेंटला, विचारा कोण मॅनेजर खाली बोलवा त्यांना.
की सगळ्या सगळ्या कार्यालयात 2 ते 5 नंतरच भेटतील. मग आम्ही त्यांना वर काय करायचं ते करू. की हे कसा ठरवतो?
आम्हाला MD ला भेटायचंय.
लोकांची वेळ काही नाही, लोकांच्या वेळेचं महत्व नाही. म्हणजे लोकांनी
अहो आम्ही
साहेब म्हणजे आले ना साहेब, JMD आले ना तुमचे?
हाच आहे की
त्यांना पण 9:30चा टायमिंग आहे JMDचा.
बिल्डर येऊ शकतो, बिल्डर येऊ शकतो.
त्यांना काय आलेत का?
येतात.
नाही, नाही,
अहो जाऊ दे, आम्ही प्रूफ करून दाखवतो. अरे आम्ही फोन करतो, फोन काय.
JMD कसे नाही आले?
यायला पाहिजे ना त्यांनी.
कसे नाही आले?
मग तुम्ही कशाला येता सकाळी लोक?
मग तुम्ही पण या, JMD आल्यानंतर या तुम्ही.
तुम्ही आरामात तुम्ही आधी कशा?
अहो, त्यांची पण ड्युटी आहे ना. अहो, सुर्वे साहेब, त्यांची पण ड्युटी आहे. तुम्हाला नियम वेगळे आणि त्यांना नियम वेगळा असं नाहीये. सरकार ह्याच्यामध्ये सगळ्यांना नियम सारखे आहेत.
तुम्हाला लवकर का बोलवतात? आमच्यासारखे येणाऱ्यांना अडवायला बोलवतात. काय
नाही, नाही, पण आता कशाला?
JMD कोण आहे? JMDचं नाव काय?